नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील चार कृषी विद्यापीठ आहेत. त्या चारही कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्ताच्या जाहिराती ज्याच्या त्याच्या कामकाजानुसार वेळेनुसार येत आहेत. त्यापैकी सगळ्यात शेवट राहिलेली वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ ची प्रकल्पग्रस्ताची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झाली आणि जाहिरातीमध्ये असणारी पदे, असणारी त्यासाठी लागणारी पात्रता या ठिकाणी कशासाठी जाहिरात या ठिकाणी स्पेशल प्रकल्पग्रस्तासाठी दिलेली आहे याचं कारण आणि जाहिरातीचं विश्लेषण या ठिकाणी या ठिकाणी मी आत्ता लगेच सर्व या ठिकाणी विश्लेषण करणार आहे. बघा आता कोणती पदे आहेत, त्यासाठी लागणारी पात्रता काय, जाहिरात कशा स्वरूपाची आहे, या सर्व गोष्टी या ठिकाणी मी सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या प्रकल्पग्रस्त बांधवांसाठी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ ही जाहिरात विश्लेषण करत असताना इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्यासाठी ज्या काही सरळ सेवा येत आहेत त्या सरळ सेवाच्या कॉमन सिलेबसवरती एक बॅच अनाऊन्स करतो. त्यासाठी बघा ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अल्पकालीन बुद्धिमत्ता. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपल्याला विद्यार्थ्यांच्या हिताखातर उपलब्ध करून दिलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी, एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि ऑनलाईन पीडीएफ नोट्स तुम्हाला मिळतील. अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. आता याकरता काय करायचंय, इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती या नावाने ही बॅच आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर ही बॅच घेण्यासाठी या बॅच बद्दल अजून काही सविस्तर माहिती हवी असेल तर बघा या नंबरवरती संपर्क करा, ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. बघा इन्फिनिटी अकॅडमीची टीम आपल्याला रिप्लाय करण्यासाठी सज्ज आहे, आपण संपर्क करा बॅच बद्दल जर काही माहिती हवी असेल तर. बघा जास्त वेळ न घेता पुढे जातो. जी काय जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली ती जाहिरात संबंधित सूचना या ठिकाणी विद्यापीठाने दिलेली आहे आणि ती सूचना काय आहे ती थोडक्यात आपण बघूया. बघा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ही सूचना या ठिकाणी देण्यात आली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, कृषीनगर, परभणी ही सूचना आहे. आणि याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी ही जाहिरात दिलेली आहे त्याबाबत आपण बघूया की शासन निर्णय क्रमांक कृषी त्यांचा जो नंबर आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये कृषी विद्यापीठातील गट क व ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी पन्नास टक्के जागा रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाच्या बाधित प्रकल्पग्रस्तामधून, बघा बाधित प्रकल्पग्रस्तामधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास विशेष बाब धरून परवानगी देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी करता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी घरे संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्प बाधित कुटुंबामधून बघा, प्रकल्प बाधित कुटुंबामधून प्रकल्पग्रस्त सरळ सेवा विशेष भरती मोहिमेअंतर्गत माळी याची आठ रिक्त पदे या ठिकाणी सरळ सेवेने भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने ही भरती प्रक्रिया नाही, ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी आपल्याकडून अर्ज अर्ज मागवण्यात येत आहे. असून त्याबाबतची सविस्तर जाहिरात व आवेदन पत्राचा नमुना त्यांच्या वेबसाईट आहे V N M K V dot ac dot in या विद्यापीठ संकेतस्थळावरती एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीचा व आवेदन पत्राचा नमुना डाउनलोड करून ऑफलाईन अर्ज जाहिरातीच्या अंतिम दिनांक, आता तुम्हाला जो काय अंतिम दिनांक दिलेला आहे तो अंतिम दिनांक लक्षात घ्या, चोवीस दहा दोन हजार पंचवीस या कार्यालयीन वेळेत म्हणजे चोवीस ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज दाखल करायचे आहे. आता जाहिरातीचा जो काही ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट या ठिकाणी बघून घ्या. बघा, अर्ज करण्याचा जो काही अंतिम दिनांक आहे तो चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बघा, शुल्क भरण्याचा जो काही दिनांक आहे तो सुद्धा चोवीस एकोणतीस, शुल्क भरण्याचा सुरुवातीचा दिनांक एकोणतीस तारखेपासून आणि अंतिम दिनांक चोवीस ऑक्टोबर पासून चालू होते. बघा, पद आहे माळी, माळी पदासाठी या ठिकाणी या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. एकूण आठ पदे आहेत. बघा, वेतन आहे अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे पर्यंत. बघा, लक्षात असू द्या वेतन. आणि यासाठी बघा, सर्वसाधारणसाठी अनुसूचित जमातीमध्ये एक पद आहे. त्यानंतर विमुक्त जाती अ याच्यासाठी सर्वसाधारणसाठी एक पद आहे. त्यानंतर भजक याच्यासाठी एक पद आहे सर्वसाधारणसाठी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इतर मागासवर्गीयासाठी दोन दोन पदे आहेत, त्याच्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक आणि महिलांसाठी एक पद या ठिकाणी आहे. त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीय आरक्षण जे आहे त्याच्यासाठी एक पद आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी एक पद आहे सर्वसाधारणला आणि खुल्या प्रवर्गासाठी एक पद आहे. म्हणजे सर्वसाधारणसाठी सात जागा आहेत आणि महिलांसाठी एक जागा, अशा पद्धतीने ही जाहिरात या ठिकाणी आहे माळी पदासाठी. बघा, आता माळी पदासाठी ही जाहिरात आहे. त्यानंतर पुढे जाऊया. त्यांनी पुढे जाऊन काय सांगितलं की संक्षिप्त मध्ये त्यांनी दिलेलं आहे की कोणासाठी काय आरक्षण असेल. आता शैक्षणिक अर्हता बघून घ्या. याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता माळी या पदासाठी शैक्षणिक अर्हता जी दिलेली आहे बघा, कृषी विद्यापीठ शासन मान्यता प्राप्त संस्थेचा एक वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम या ठिकाणी तुमच्याकडे उत्तीर्ण असलेला विद्यार्थी या पदाकरता अर्ज करू शकतो. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. परीक्षा पद्धती साठ गुणांची व्यावसायिक चाचणी असेल आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असेल. यामध्ये बघा, शासन निर्णय क्रमांक चार मे दोन हजार बावीस चा जो काही निर्णय आहे त्या अन्वये गुणवत्ता यादीत अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांनी पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आता वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. बघा, सदरची वयोमर्यादा किमान वय तुमचं अर्ज करण्यासाठी अठरा वर्ष तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. अठरा वर्ष पूर्ण असलेला उमेदवार या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो अर्ज करू शकतो. बघा, अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वयापर्यंत अर्ज करू शकतो. अडतीस वय खुला प्रवर्गासाठी अडतीस आणि सशस्त्र दलातील जर उमेदवार असेल तर तीन वर्ष त्यासाठी शिथिल स्तंभ या ठिकाणी वाढवून दिलेले आहे. त्यानंतर राखीव, बघा राखीव मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल आरक्षण आणि अनाथ प्रवर्गासाठी त्रेचाळीस वयापर्यंतचा या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करू शकतो. त्यानंतर पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन उमेदवार असेल तर पंचवीस पंचावन्न वयापर्यंत या ठिकाणी तो अर्ज दाखल करू शकतो. बघा, त्यानंतर ऑफलाईन अर्ज सादर करण्यासंबंधी जी काही सूचना आहे ती सूचना एक तुम्हाला देतो, सांगतो, ती लक्षात असू द्या, कारण ह्या सगळ्यात महत्त्वाच्या ह्या सूचना आपल्याला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज आता सध्या परिस्थिती ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जातात, परंतु विद्यापीठाने ऑफलाईन अर्ज करायला या ठिकाणी अनुमती दिलेली आहे आणि ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार आहे. त्याकरता पात्र उमेदवारांनी विद्यापीठाचे पात्र उमेदवारांनी काय करायचे, विद्यापीठाची जी काही वेबसाईट आहे V N M K V dot A C dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केलेली जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे आणि दिलेला नमुना डाउनलोड करून विहित नमुन्यात ऑफलाईन अर्ज सादर करायचा आहे. बघा, प्रस्तुत पदासाठी अर्ज फक्त ऑफलाईन पद्धतीनेच घेतले जातील असं या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता आवेदनपत्र परीक्षा शुल्क जे आहे, परीक्षा शुल्क हे नियंत्रक भरती खाते वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचं जे काही खातं आहे, स्टेट बँकेचं खातं आहे, बघा त्या बँकेतच त्या शाखेवर काढलेला विहित रकमेचा धनाकर्षी डिमांड म्हणजे जो काही डीडी आहे तो डीडी अर्जासोबत तुम्ही डीडी त्या भरल्यानंतर तो अर्जासोबत जोडून द्यायचा आहे आणि या ठिकाणी भरलेलं जे काही आवेदन शुल्क हे ना परताव आहे, तुम्ही एकदा भरल्यानंतर ते तुम्हाला मिळणार नाही. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला घेतला जाणार नाही. परीक्षा शुल्क आहे किती आहे ते आपण बघूया पुढे असेल आणि ते भरल्याशिवाय तुमचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची बाब या ठिकाणी तुम्ही समजून घ्या. माजी सैनिक दिव्यांग उमेदवारांना परीक्षा शुल्क माफ आहे. बघा, ऑफलाईन अर्ज प्रत्यक्ष उमेदवारांनी कुलसचिव कार्यालय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ प्रशासकीय इमारत परभणी येथे आवक विभागात जमा करायला करायचा आहे कार्यालय वेळेमध्ये. बघा, त्यानंतर बघा पुढे जाऊया. परीक्षा स्वरूप निवड पद्धती कशा पद्धतीने असणार आहे, तर व्यावसायिक चाचणी या ठिकाणी आहे. व्यावसायिक चाचणी व्यावसायिक चाचणी सांगितलेली आहे, शारीरिक क्षमता चाचणी इत्यादी बाबतचे स्वरूप त्या ठिकाणी दिलेलं आहे. कसं असेल तर बघा, व्यावसायिक चाचणीमध्ये उमेदवारांच्या पात्र अपात्र याद्या ऑफलाईन. आता निवड पद्धत जी आहे ती चार पाच दोन हजार बावीस मध्ये विहित केल्यानुसार राहील. आता आपल्याला चार पाच दोन हजार बावीस चा जो काही शासन निर्णय जो जी आर आहे त्या ठिकाणी पाहावा लागेल. त्याच्यामध्ये ही निवड प्रक्रिया या ठिकाणी प्रकल्पग्रस्त जाहिरात असल्यामुळं प्रकल्पग्रस्तची जाहिरात असल्यामुळं ती त्याच्यामध्ये असणार आहे. आता परीक्षा निकाल, गुणवत्ता यादी, प्रतीक्षा यादी तसेच या संबंधी वेळोवेळी प्रसिद्ध करवायची जी काही सूचना, वेळापत्रक, माहिती, अटी या संकेतस्थळावरती अपलोड करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी त्या संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. परीक्षा शुल्क तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ओपनसाठी परीक्षा शुल्क आहे एक हजार रुपये आणि इतर प्रवर्गासाठी आहे नऊशे रुपये. बघा, लक्षात असू द्या, महिलांसाठी जी काय आरक्षण या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे ते आरक्षण या ठिकाणी बघूया आपण काय सांगितलंय. महिलांसाठी आरक्षित पदाकरता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे अधिवास म्हणजे डोमासाईल या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, डोमासाईल. बघा, त्यानंतर खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण पदावर निवडीकरता खुल्या प्रवर्गातील महिला तसेच मागास प्रवर्गा प्रवर्गातील महिला नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करण्याची अट महिला व बालविकास मंत्रालयाने जी काही घालून दिलेली अट आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला रद्द करण्यात आलेली आहे. तथापि अनुसूचित जाती जमाती वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीसाठी दावा करू इच्छित असलेल्या महिलांना त्या त्या मागास प्रवर्गातील इतर मागास व बहुजन कल्याण विभाग शासन मान शासन सामान्य प्रशासन विभागाकडून वेळोवेळी विहित करण्यात आलेले नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करण्याबाबतच्या तरतुदी लागू राहतील. यांना यातून काय सांगायचं की अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती वगळता इतर सर्व आणि ओपन वगळता इतर सर्व प्रवर्गासाठी नॉन क्रिमिनल बंधनकारक आहे, ते तुम्हाला सादर करावं लागेल डॉक्युमेंटमध्ये. त्यामुळे नॉन क्रिमिनल काढून घ्या आणि तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज जमा करायच्या वेळेस नॉन क्रिमिनल त्या ठिकाणी सादर करा. आता दुसरी महिलांसाठी आरक्षणच्या प्रवर्गात दर्शवण्यात आलेलं आहे, त्या प्रवर्गातील महिला उमेदवार उपलब्ध न झाल्यास आरक्षण अदलाबदल न करता त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवारांमधून पदे भरण्यात येतील. लक्षात असू द्या, उमेदवार जर नाही भेटला तर त्याच प्रवर्गामधून दुसरा उमेदवार त्या ठिकाणी घेतला जाईल. आता खेळाडूचं आरक्षण आहे. खेळाडूचं आरक्षण काय त्या ठिकाणी जास्त उमेदवार उपलब्ध होणार नाहीत माझ्या मते, त्यामुळे त्याच्याबद्दल काही जास्त सांगत नाही. दिव्यांग आरक्षण आहे. आता दिव्यांग आरक्षणामध्ये विद्यार्थी मित्रांनो जागा नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी शारीरिक क्षमता चाचणी हे तपासणार आहे, तर दिव्यांग असणारा उमेदवार शारीरिक चाचणीमध्ये कसा क्वालिफाय होऊ शकतो? हा ठीक आहे, काय होऊ शकतात पण जागाच नाही, त्याबद्दल काय सांगण्यास या ठिकाणी योग्य ठरणार नाही. त्यानंतर अनाथांचं आरक्षण आहे. अनाथांसाठी बघा जास्त काय नाही दिलेलं, फक्त ते सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला ते लागेल. बघा, माजी सैनिक आरक्षण आहे, माजी सैनिकांची वयोमर्यादा महत्वाची आहे, बाकी सगळं ओके. भूकंपग्रस्तासाठी आरक्षण आहे, त्याचं पण काय नाही. पदवीधर पदवीधारक अंशकालीन त्याच्यासाठी सुद्धा दहा टक्के आरक्षण आहे, त्यानुसार या ठिकाणी त्या जागा आहेत, पण त्यांना जागा नाही वाटतं. प्रकल्प प्रकल्पग्रस्त उमेदवारांना आवेदन सादर करण्यासाठी सूचना आहे. आता त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्ताची जाहिरात असल्यामुळे आपण सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट बघूया. प्रकल्पग्रस्त धारक उमेदवारांसाठी महत्वाचं काय सांगितलं त्यांनी की प्रकल्पग्रस्त धारकांना शासकीय सेवेत सामावून घेण्याच्या शासन निर्णयानुसार बघा एकोणीसशे ऐंशीचा जो काही जी आर आहे त्यानुसार जाहिरातीच्या अनुषंगाने अर्ज करणारा उमेदवार हा केवळ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठच्या प्रकल्पग्रस्तामध्ये असणारा विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो. विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असल्याबाबत संबंधित जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडे विहित नमुन्यातील वैध प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची सुस्पष्ट सत्यप्रत अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये ज्या विद्यार्थ्याची जमीन गेलेली असेल, अर्ज दाखल करू इच्छित असणारा जो काही उमेदवार असेल त्याची जमीन गेलेली आहे त्याचा दाखला या ठिकाणी परभणी जिल्हा कलेक्टर म्हणजे जिल्हा ऑफिसचा जे काही कलेक्टरचा असेल त्या ठिकाणी तो दाखला या ठिकाणी जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडे दाखला त्या ठिकाणी तुम्हाला सादर करणं बंधनकारक आहे आणि त्याच कार्यक्षेत्रामधला या ठिकाणी उमेदवार अर्ज करू शकतो. बघा, त्यानंतर अर्ज करणाऱ्या उमेदवाराने कुटुंबातील मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तीमधून वंशावळ सादर करणे आवश्यक आहे. तसेच प्रकल्पग्रस्त कुटुंबातील व्यक्ती विद्यापीठ शासकीय सेवेत प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आधारे नोकरी लागलेला नाही याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. अर्जदार उमेदवारांनी स्वतः किंवा कुटुंबातील व्यक्तींनी संपादित मालमत्ता किंवा ताबा विद्यापीठात प्रत्यक्षात दिलेला असला पाहिजे व असा ताबा पावतीची प्रत उमेदवाराकडे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. आता विमुक्त जाती भटक्या जमातींसाठी इतर मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील जे काही उमेदवारांना अर्ज सामाजिक शैक्षणिक आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी संबंधित उमेदवाराकडे अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास वैध असलेले नॉन क्रिमिलेयर त्या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे. सामाजिक व समांतर आरक्षणासंदर्भात जे काही न्यायप्रविष्ट प्रकरणे अंतिम निर्णयाच्या अधीन राहून पदभरतीची कारवाई करण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलंय. नॉन क्रिमिलेयर तुम्हाला जोडणं बंधनकारक आहे. त्यानंतर विविध मागास प्रवर्ग, महिला, प्रावीण्य प्राप्त खेळाडू, अनाथ इत्यादीसाठी सामाजिक व समांतर आरक्षणाचा शासनाकडून वेळोवेळी जारी करण्यात येणाऱ्या शासन निर्णयानुसार राहील. बघा, जास्त खूप या ठिकाणी डोमासाईल सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी तुम्हाला देणं गरजेचं आहे. पुरुष असो महिला असो तुम्हाला अर्जासोबत डोमासाईल जोडणं खूप महत्त्वाचं असेल. त्यानंतर.
जे काही आरक्षण आहे ते प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र पडताळणी झाल्यानंतरच तुम्हाला नियुक्ती देणार आहे असं या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. बघा, त्यानंतर निवड झालेल्या प्रकल्पग्रस्त उमेदवारांचे सक्षम अधिकारी यांच्याकडील मूळ प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे संबंधित प्रमाणपत्र निर्गमित करणारे अधिकारी यांच्या कार्यालयाकडून प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र पडताळणी तसेच उमेदवाराच्या कुटुंबामधून यापूर्वी प्रमाणपत्राच्या आधारे लाभ घेतला नाही किंवा घेतला असेल याबाबत स्पष्ट अहवालानुसार नियुक्ती आदेश देण्याबाबत कारवाई करण्यात येईल असं या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक अर्हता व इतर अर्हता, सामाजिक प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र इत्यादी सर्व कागदपत्राची छायांकित प्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांना लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता चाचणी, व्यावसायिक चाचणी तसेच कागदपत्र पडताळणी करता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे याबाबत त्यांनी स्पष्ट सूचना केलेली आहे. उमेदवारास मराठी भाषेचं ज्ञान येणं, ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यानंतर जर उमेदवाराविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल असल्यास या एखाद्या प्रकरणात न्यायालयाने शिक्षा ठोठावली असल्यास त्याबाबत सविस्तर माहिती द्यावी, खरी माहिती दडून ठेवू नये, अन्यथा कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराची नियुक्ती अपात्र केली जाईल, निवड अपात्र केली जाईल. बघा, उमेदवारांनी नावात जर काही बदल असेल तर तसा बदल त्या ठिकाणी विवाह नोंदणी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. बघा, त्यानंतर परीक्षा शुल्क भरताना दिलेल्या सूचनानुसारच भरण्यात यावे. दुसरी गोष्ट, वरील वेळापत्रकात काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक वृत्तपत्राद्वारे, विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती आणि वृत्तपत्राद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल असं या ठिकाणी सूचना दिलेली आहे. बघा, वंशावळ तुम्हाला या ठिकाणी पाचशे रुपयाच्या स्टाम्प पेपरवर प्रमाणपत्र नोटरी करून सादर करणे बंधनकारक राहील असं या ठिकाणी आहे. आणि कुलसचिव संतोष वेणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या सहीने ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. अशा पद्धतीनं जाहिरातीचा पूर्णपणे ड्राफ्ट आहे. अर्जाचा नमुना यासोबत जोडलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला उमेदवाराचा पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी तुम्हाला जोडणं आवश्यक आहे. उमेदवाराची स्वाक्षरी त्या ठिकाणी करावी. विषय जो काही आहे तो माळी पदाकरता अर्ज आहे. उमेदवाराचं नाव या ठिकाणी आहे, वडिलांचे नाव, पदाचे नाव या ठिकाणी. हा अर्ज काही अवघड नाही भरण्यासाठी, एकदम सोप्या पद्धतीने अर्ज आहे. बघा, आता याच्यामध्ये प्रकल्पग्रस्ताबाबत सर्व या ठिकाणी सोप्या सोप्या गोष्टी आहेत.
शैक्षणिक अर्हता वगैरे या ठिकाणी तुम्ही भरण्यासाठी अर्ज पण एकदम सोपा साधा तयार करून दिलेला आहे, विद्यार्थ्याला कोणती अडचण येणार नाही. प्रतिज्ञापत्र शेवटी दाखल करायचे. प्रतिज्ञापत्रामध्ये या ठिकाणी सांगितले की जाणीवपूर्वक माहिती या ठिकाणी मी म्हणजे असं असं जाहीर करतो की वरील जी म्हणजे फॉर्म भरत असताना जी काही माहिती भरणार आहे ती माहिती जाणीवपूर्वक तसेच विश्वासपूर्वक दिलेली असून त्याबाबत सत्य आणि बरोबर आहे. जाहिरातीतील दिलेल्या सर्व निकषानुसार शैक्षणिक अर्हतेनुसार मी पात्र आहे. त्यापैकी कोणती माहिती खोटी आढळल्यास माझा अर्ज फेटाळला फेटाळल्यास किंवा निवडीच्या कुठल्याही टप्प्यावर माझी उमेदवारी रद्द केल्यास उपरोक्त दिलेल्या माहितीच्या आधारे नियुक्ती झालेली असल्यास सेवेतून कमी केल्यास त्याबाबत माझी काही तक्रार राहणार नाही. अर्जाद्वारे केलेली कोणतीही माहिती खोटी असल्यास विद्यापीठ माझ्या विरुद्ध कारवाई करू शकते. असं एक या ठिकाणी प्रमाणपत्र तुम्हाला दाखल करायचं आहे, ते पण तुम्हाला भरून द्यायचं आहे. त्याशिवाय त्याशिवाय तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यानंतर लहान कुटुंबांचे प्रमाणपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देणं बंधनकारक आहे. अशा पद्धतीने वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची जी काही जाहिरात आहे ती जाहिरात या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर सांगितलेली आहे. बघा, पात्र उमेदवार या ठिकाणी जे असतील त्यांनी अर्ज दाखल करायचा आहे आणि येणारी जी काही विद्यापीठाची सरकारी नोकरी आहे ती या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने ही जाहिरात होती. बघा, आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत प्रकल्प प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांपर्यंत ही जाहिरात पोहोचवण्याचं काम विद्यार्थी वर्गाकडून व्हावं अशी मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.